कोरेगाव खटाव साताराच्या जनतेचे लक्ष लक्ष आभार. त्यांनी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीला मत दिलंय. त्यांनी कोरेगावचे आमदार महेशदादांनी कोरोनात केलेल्या कामाला मत दिलंय. त्यांनी आमदार साहेबांनी जो चार हजार पाचशे कोटींचा विकास केलाय त्याला मत दिलंय. जी सिंचनाची कामं आहेत त्याला मत दिलंय. म्हणजे हा विकास कोरेगावचे हा विकास जो कोरेगावकरांचा केला आहे त्या विकासाचा विजय आहे, हा कोरेगावकरांचा विजय.
याबद्दल आपली काय प्रतिक्रिया
मला मला एवढंच म्हणायचं आहे, हा विजय आमदारांचा नाही तर ह्या कोरेगावच्या जनतेचा आहे आणि कोरेगावच्या जनतेच्या विकासाचा आहे आणि हे आमदार पुढचे पाच वर्षही कोरेगावच्या जनतेसाठी झटणार आहेत, हा माझा वादा आहे.
याबद्दल?
साहेबांच्या विजयाबद्दल सांगायचं म्हणलं तर किरण नानानं आमच्या आम्हाला साथ दिली. प्रभाग नऊचाच मी सांगतो, मी प्रभाग नऊचा कार्यकर्ता आहे, मी प्रभाग नऊमध्ये काम करतो. खरं तर लहान मोठ्या का का कामासाठी पण आम्ही त्या स तिथल्या जनतेच्या आम्ही उपयुक्त येतो, सगळ्यांचं आम्ही काम करत असतो. आणि महेशदादा शिंदे साहेबांच्यामुळं आम्ही तिथे कितीतरी माणसांना पेन्शन केल्या आहेत, काय केल्या आहेत, हे जर आम्हाला एक फलित मिळालं. आणि प्रत्येक म्हणजे टेकात असू द्या, चौथाई प भागात असू द्या, बाजारपेठ असू द्या, हनुमान घाट, जानाई गल्ली, पुन्हा जे आमचे जंगमवाडा असू द्या, कुठलाही प्रभाग विकासाच्या वंचित राहिला नाही, सगळी कामं मंजूर झाली आहेत. त्यात किरण नानाची आम्हाला साथ आहे. आणि कुठलीही गोष्ट अशी नाही की आम्ही आम्हाला तिथल्या लोकांनी सांगितलं आम्ही केली नाही. त्यामुळं महेशदादा शिंदे साहेबांबरोबर लोकं राहिली आणि त्याचं आज आम्हाला फलित मिळालं आणि तिथल्या जनतेनं आम्हाला भरभरून दिलं. आणि आम आमचा बूस्टर डोस किरण नाना. शहरामध्ये काम करत असताना आम्ही महेशदादा शिंदे साहेबांचं विजन ते कसं काम करतात ते सांगत असतो आणि साहेबांच्या विकास कामाला प्रभावित होऊन माणसांनी मतदान केलेलं आहे. आणि विशेष करून सांगतो, माझ्या प्रभाग नऊमध्ये उच्चांकी मतदान झालेलं आहे. त्यामध्ये आता आमचे प्रीतम शाह त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून साहेबांनी संधी दिली, पण प्री प्रीतम शहांनी व्यापारी म्हणून त्यांना संधी दिली, तर व्यापारी भागात व्यापाऱ्यांच्यात प्रीतम शहांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे की त्याचा रिझल्ट कोरेगाव शहरानं आता पाहिलेला आहे. आणि तुम्हाला मी अजून एकदा सांगतो की महेश शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आपल्या कोरेगाव शहराला लाभावं आणि असं नेतृत्व विकास कामाचं हे फक्त महेश शिंदे साहेबच आहेत. आणि महेश शिंदे साहेबांच्या विकास कामालाच कोरेगावकरांनी हा निकाल दिलेला आहे. चार हजार तब्बल मतदान केले.
हा इतिहास विकास कामाचा विजय आहे आमचा महेशदादांचा.
महेशदादांनी जे आजवर कोरेगावात जी कामं केले ती त्या कामाचाही आत्ता मतदारांनी मताच्या रूपातनं वर्षाव केलेला आहे. जे आज कामं चालले आहेत सगळी, जी सगळी म्हणत ती काम नाही, काम नाही बोलत, काम नाही, कामच बोलले आत्ता. त्यामुळे तर महेश शिंदे साहेब भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत.
आज या ठिकाणी कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील हा विजय आहे. हा विजय हा सर्वसामान्य जनतेनं केलेला हा विजय आहे. हा विकास कामांचा विजय आहे. भाडळे खोऱ्यातील पंचक्रोशीतील दुष्काळाचं कलंक पुसण्याचं काम जे केलेलं आहे ते महेश शिंदे साहेबांनी केलेलं आहे. पाणी फिरवण्याचं काम भाडळे पंचक्रोशीला केल्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तसेच लाडक्या बहिणीचं काम जे केलेलं आहे, लाडक्या बहिणींना जी पेन्शन योजना चालू केलेली आहे साहेबांनी, त्यांचा हा विजय आहे.
लाडक्या बहिणीचे
तसेच कोरोना काळात त्यांना जे काम केलेलं आहे भाडळे पंचक्रोशीसाठी किंवा कोरेगाव मतदारसंघासाठी, हा त्यांचा विजय आहे. आणि आणि त्यांनी पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपयाचा त्यांना निधी उपलब्ध करून त्यांना दिलेला आहे.
पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे.
आणि खरोखरच साहेबांचं खूप खूप मी आभार व्यक्त करतो. असं आम्हाला नेतृत्व ह्याच्या पाठीमागं पण नव्हतं मिळालं, इथून पुढेही कधी मिळणार नाही असं नेतृत्व आम्हाला कोरेगाव तालुक्याला लाभलेलं आहे. असं मी त्यांचं खूप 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 आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी कोरेगाव विधानसभामध्ये जी साहेबांचा मोठ्या प्रमाणात विजय होतोय ती आम्हाला मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी कोरेगाव विधानसभामध्ये साहेबांनी जी काम केलेले आहे, कोट्यावधी निधी आणून जी कोरेगाव तालुक्याचा विकास केला आहे, तसेच आमच्या भाड्याखोऱ्यात जी वंचित पाणी प्रश्न जो होता ती साहेबांनी सोडवला आहे आणि पस्तीस गावांना जी साहेबांनी दोन टी एम सी पाणी दिल्याबद्दल ही आम्ही शेतकरी आणि सर्व भाडेखोऱ्यातली पंचक्रोशीतली सर्व गाव आम्ही साहेबांचा आभार मानतो. आणि मोठ्या भरभरांनी साहेबांना जे मतदान केलं आहे ते साहेबांचं कामच लाख मोलाचं आहे. साहेबांनी गावगावात विकास केला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते दिले, पाणी योजना दिलेली आहे, ह्यामुळं साहेबांचा आज हा मोठ्या प्रमाणात विजय. त्याचबरोबर मोदी साहेबांची योजना दिली त्याचा बी विजय आणि लाडकी बहीण योजना ही महेश शिंदे साहेबांनी सगळ्या गावगावात राबवली आणि सर्वांना ही एक पेन्शन टाईपमध्ये पंधराशे रुपये आज जी चालू केले आहेत, त्या महिलांनी मोठ्या मताने साहेबांचा विजय केला आहे.
आज आमदार महेश शिंदे प्रचंड मताने विजय झाले. त्याचं कारण आमदार झाल्यापासून पाच वर्ष त्यांनी कुठेही न थांबता जो केलेला मतदारसंघातला विकास, त्यांचा संपर्क, त्यांनी विकास कामं रिझल्ट देणारी विकास कामं हे केली. कोरेगाव शहरामध्ये मोठा विकास केला. खटाव तालुक्यातल्या दुष्काळी भागात पाण्याचा त्यांनी प्रश्न मिटवला आणि सातारसारख्या ठिकाणी ज्या अतिशय चांगले रस्ते असतील किंवा मोठे प्र प्रमाणात विकासात्मक कामं ही त्यांच्या माध्यमातून आली. आधी अडी अडीच वर्षाचा काळ कोरोनाचा होता, त्या काळामध्ये प्रचंड त्यांनी रुग्णांना जीवदान दिलं. याचा आज परिपाक म्हणून आज ही जनता त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि त्यांचा विजय हा त्यांचंच आणि त्यांच्या सर्व कुटुंबियाचं हे श्रेय म्हणायला काही हरकत नाही.
म्हणजे ही निवडणूक इथल्या जनतेनंच हातात घेतली होती. म्हणजे जनतेनं हातात का घेतली, तर गेले पाच नाही गेले सात वर्ष सातत्यानं जनतेची केलेली सेवा आणि केलेला विकास हेच कारण आहे.
जय आहे हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे. जनसामान्यातून मिळायला हा प्रचंड प्रसिद्धात प्रतिसाद आहे. कारण पहिले अडीच वर्षात तर कोरोनामध्ये गेले, त्या काळा कोरोनाच्या काळात साहेबांनी आणि डॉक्टर अरुणाताई बर्गे, डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी जे केलेलं प्रचंड काम आहे, जवळजवळ अठ्ठावीस हजार पाचशे लोकांना जीवदान दिल्यामुळं त्यामुळे लोकांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. शिवाय खटाव तालुक्यात पाण्याचा प्रश्न मिटवला आणि कोरेगाव बाकी कोरेगाव तालुक्यात रस्त्याचा प्रश्न, दुसरी गोष्ट गटारींचा प्रश्न, बंद गटारे, पाण्याचं पा नियोजन केलं. हा सगळा लोकांच्या उत्स्फूर्त प्रश्न, लोकांच्यामुळे हा विजय झालेला आहे.
आजचा विजय हा धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा आहे. आजचा विजय हा करोना काळामध्ये साहेबांनी, आमच्या अरुणाताईंनी, आमच्या प्रियाताईंनी, आमच्या मंजूताईंनी जी रुग्णांची सेवा केली त्याचा विजय आहे. आजचा विजय हा फक्त विकासाचा विजय आहे. त्याच्यामुळे धन्यवाद सगळ्याजण, धन्यवाद.
आज कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक झाली ती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची झालेली आहे. आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी इतके आलोट एलोट इतका आलोट धनशक्तीचा वापर केला, पण कोरेगावातल्या जनतेनं विकासाला साथ दिली आणि आमदार महेश शिंदे साहेबांना साथ दिली, तरी त्यांनी आता वळखून जावं. आता आपली चौथी हार झाली, आता इथं न थांबता त्यांनी आपलं गोऱ्या बिरस्तारा गुंडून मुंबई वाशी नवी मुंबई पुन्हा एकदा मी सांगतो की बास करा, कोरेगाव जनतेला छळायचं आणि कोरेगावला वेठीस धरायचं. कोरेगाव जनता ही विकासाच्याच मुद्द्यावर मतदान आणि राजकारण करते, दुसरा कुठल्याही धनशक्तीला बळी पडत नाही. आणि इथून पुढे आमदार महेशदादा शिंदे साहेब ह्याच जोमानं आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते ह्याच जोमानं कार्यरत राहतील.